जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा।
वीरशैव शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित कैलासवासी शरणप्पा मलंग विद्यालय उमरगा च्या वतीने आपण सर्वजण आलेल्या मान्यवरांचे टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. पाहुण्यांच्या आगमनाने आनंद झाला मन मंदिरात, पाहुण्यांच्या आगमनाने आनंद झाला मन मंदिरात, करते प्रेम भावे आपले स्वागत या मलंग विद्यालयात, या मलंग विद्यालयात. विविध क्षेत्रातील लोकप्रिय तज्ज्ञ व्यक्ती यांचे मार्गदर्शन घेण्यासाठी आपले आजचे मान्यवर माननीय श्री मुकुंद नारायण मोरे सर, प्रगतशील शेतकरी व कोण बनेगा करोडपती विजेता यांच्या आपण प्रत्यक्ष मुलाखतीस सुरुवात करूया.
तुमचे नाव काय?
सर, तुमचे नाव काय? मुलाखत कसं घ्यायचं बाळा?
नमस्कार, माझं नाव मुकुंद नारायण मोरे आहे. मी आपल्या उमरगा तालुक्यामध्ये एक छोटंसं टुमदार गाव आहे, डोंगराच्या कुशीत आहे. जगदाळवाडी माझ्या गावाचं नाव आहे आणि मी त्या गावामध्ये पंचवीस वर्षापासून मी शेती करतो आणि मला खूपच आनंद झाला आहे की आज एवढा नाविन्यपूर्ण उपक्रम सरांनी आयोजित केलेला आहे. त्यासाठी मी माझ्या शेतातले कामं काही वेळासाठी ठेवले आणि पहिल्यांदा एक वाजता येऊन थांबलो आणि गेटवरच्या भैया म्हणले की मधी काहीतरी आले तर विस्तार अधिकारी आणि तुम्हाला एंट्री नाही. काय हरकत नाही म्हटलं, मी एक तास थांबत, पण मी सरांना आणि कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहील आणि मग इथं आलो.
तुम्ही तुमच्या शेतात कोणते नवीन तंत्रज्ञान किंवा नवीन पद्धती वापरतात?
आता कसं आहे दीदी, आता शेतामध्ये काहीतरी नवीन करायचं म्हणलं तर सर्वप्रथम शेतकऱ्याला सर्वात मोठी अडचण ही आहे की आर्थिक पाठबळ असावं, त्याच्याशिवाय काही करू शकत नाही. आणि आपण काहीतरी करावं हा मनामध्ये स्वप्न आणि वास्तवता ह्याच्यामध्ये खूप अंतर आहे. तुम्ही ज्यावेळेस शिकून पुढे जाल त्यावेळेस तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की माणसाच्या खूप इच्छा असतात की डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, पण स्वप्न आणि वास्तविकता यामध्ये खूप अंतर आहे. तसं मी माझ्या शेतामध्ये मी रेशीम शेती केलेली आहे, त्याचबरोबर मत्स्य शेती करतोय आणि त्याचबरोबर काही म्हणजे मूग आहे, उडीद आहे, असं नाविन्यपूर्ण मला करायला शेतामध्ये खूप आवडतं.
घे पुढचा प्रश्न घे सरांसाठी.
लेखनासाठी लेखनासाठी नेमका कोणत्या गोष्टीने प्रेरित केले?
खूप छान प्रश्न विचारलाय. पहिल्यांदा मी या शाळेचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मुलाखतीसाठी तुमच्याशी या मुलाखतीच्या माध्यमातून संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल. आता प्रश्नाकडे वळूया की साहित्य प्रवासाची सुरुवात नेमकी कशी झाली. मुलांनो, प्रशाला त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दहावी पर्यंत शिकलो. दहावी पर्यंत शिकत असताना मी काही पुढे बसत नव्हतो आणि शेवटला पण बसत नव्हतो. मध्यभागी कुठंतरी सरांचा मार वाचावा म्हणून ऐकत बसायचो निवांत. पण ज्यावेळेस मराठी विषयाचा तास यायचा, आम्हाला शिकवायला लोखंडे सर होते आणि मराठी इतकं छान शिकवायचे की त्यांचं शिकवणं ऐकत राहावं असं वाटायचं. नववी आणि दहावी ही दोन वर्ष त्यांचं शिकवणं ऐकण्यामध्ये इतकी छान गेली आणि मग तेव्हापासून मराठीतल्या कथा, मराठीतल्या कविता आणि मराठीतलं इतर जे साहित्य आहे ते खूप आवडू लागलं. मग इतर काही वाचायला मिळेल का आपल्याला हे सोडून याच्या शोधात होतो, पण काही मिळत नव्हतं. कारण आपल्या उमरग्यामध्ये ग्रंथालय आहे हेच माहिती नव्हतं दहावीपर्यंत. त्याच्यानंतर दहावी संपली, अकरावीला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. तिथं गेल्यानंतर मात्र मुक्त वातावरण मिळालं. आता तुम्ही इथं बसता, तुम्हाला बरीचशी बंधनं आहेत, शाळेमध्ये बंधनं असतात, पण कॉलेजला गेलं की थोडीशी बंधनं सैल होतात. मग तिथं खूप मोठं ग्रंथालय आहे. तिथं गेल्यावर पहिल्यांदा मला गोष्टीचं पुस्तक वाचायला मिळालं आणि ते होतं व्यंकटेश माडगुळकरांचं. ते पुस्तक वाचलं, मला ते इतकं आवडलं. त्याच्यानंतर पुस्तकामागं पुस्तकं मी वाचत गेलो. मग त्याच्यामध्ये रारम बोराडे असतील, शंकर पाटील असतील, आनंद यादव असतील, इंद्रजित भालेराव असतील, या सगळ्यांची पुस्तकं मी वाचली. मग वाचत असताना एक गोष्ट जाणवली की अरे आपण जे जगतो आहोत, म्हणजे माझे आई वडील जसं तुमचे आहे तशा पद्धतीनं सामान्य कुटुंबातले शेतकरी आहेत, शेतात काम करणारे आहेत, आणि या पुस्तकामध्ये जे लेखकांनी लिहिलेलं आहे ते तर सगळं शेतकऱ्यांविषयी लिहिलेलं आहे, कष्टकऱ्यांविषयी लिहिलेलं आहे. मग आपण का लिहू नये असा थोडासा विचार येऊन गेला, पण तेवढ्यापुरतं. एके दिवशी काय झालं की कॉलेजमध्ये काव्य वाचन स्पर्धा ठेवण्यात आली. निमित्त होतं विद्यापीठाचं नाम नाम विस्तार दिन. त्या निमित्तानं काव्य वाचन स्पर्धा ठेवली. मग मला वाटलं आपण कविता लिहून बघूया, प्रयत्न करूया आणि स्पर्धेमध्ये भाग घेऊया. आणि म्हणून मग कविता लिहायला घेतली. एक चार पाच दिवसामध्ये एक आठ ओळीची कविता लिहिली असेल मी.
आपणास डॉक्टर होण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
सर्वप्रथम मी मलंग शाळेचे खूप आभारी आहे. त्याचं एक कारण म्हणजे हा खूप स्तुती उपक्रम आहे. आम्ही चौघं म्हणूनच हा समाज नाही आहे, बरोबर? तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी आहे. समाज म्हणून अजून आमच्यासारखेही काही घटक आहेत, जसे की शिक्षक आहेत, इंजिनियर्स आहेत, नर्सिंग ऑफिसर्स आहेत. पण तुम्हाला एक आमच्याद्वारे थोडंसं आमच्याशी संवाद साधून आमच्याकडून काही आमच्या काही गोष्टी असतील, जसं की काही आमचा अभ्यास असेल किंवा आमचे काही जिथं आमचे फेल्युअर्स पण असतील, ते पण आम्ही तुम्हाला सांगून ज्याद्वारे तुम्ही त्यातून शिकून तुमच्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं करू शकता, त्याबद्दल हे खूप चांगला उपक्रम केला, त्याबद्दल मी खूप आभार आहे आणि त्यांना मी त्याचं स्वागतच करतो. असे उपक्रम सगळ्या शाळेत हवेत, तुमच्याद्वारे मी सगळ्या शाळांना एक विनंती करतो. तर हा प्रश्न जो विद्यार्थ्यांनी विचारला की डॉक्टर का झाला, आता ह्याचं उत्तर खूप मला पेशंटची आवड आहे, असं आहे, तसं आहे, तसं आहे, पण जी सत्य परिस्थिती माझ्या जीवनात घडली त्याबद्दल मी एक सांगतो की माझे आजोबा दासराव इनामदार आधीच शिक्षणाच्या आधीपासून होते, तर घरची कुटुंबाची परिस्थिती शिक्षणासाठी एकदम पोषक होती. माझे वडील डॉक्टर विलास इनामदार हे सुद्धा एक वैद्यकीय अधिकारी म्हणून होते, टीबी चेस्ट ऑफिसर. त्यांनी गव्हर्नमेंट सर्व्हिस केली, त्यांच्या इथेच रिटायर झाले. आणि माझा मोठा भाऊ डॉक्टर अनिकेत इनामदार जे फिजिशियन आहे. म्हणजे एकंदरीत घरी एक वैद्यकीय शिक्षणाची आधीपासून माहीत होतं की मला आहे डॉक्टर काय असतात, कसं होतात किंवा पेशंट्स काय असतात, त्यांचे काय असतात, त्याची सुरुवात होती. पण तिथून लगेच मला डॉक्टर व्हायचं असं म्हणणं नाही. हा, म्हणजे एक होतं की एक अभ्यास करायचा आहे आणि आपलं एक चांगलं करिअर घडवायचं आहे, ही एक मनात कल्पना होती. ज्यावेळेस बारावी झाली दोन हजार एक मध्ये इथून छत्रपती शिवाजी महाविद्यालयातून, त्यावेळेस वैद्यकीय क्षेत्राच्या ऍडमिशनसाठी एंट्रन्स चालू झाली होती एकोणीसशे नव्याण्णव पासून. त्याला त्यावेळेस M S C E T म्हणतो, आता नीट म्हणतात त्याला. आणि चांगला अभ्यासाच्या कारणानं माझं पहिल्यांदाच त्याच्यामध्ये चांगला ओपन ह्याच्यातून नंबर लागला. ॲट the same time काय होतं, मी म्हणजे इंजिनिअरिंगच्या क्षेत्रासाठीची पण जी बारावीच्या ह्याच्यावरून त्यामध्ये पण माझा नंबर लागला होता. तर म्हणजे मेडिकल क्षेत्र असू द्या किंवा इंजिनिअरिंग क्षेत्र असू द्या, दोन्ही होते. पण एक एकंदरीत आवड आणि एक फॅमिली बॅकग्राऊंड होता, आपण डॉक्टर होऊ शकतो ह्यासाठी मी ऍडमिशन घेतली. आणि ज्यावेळेस मग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड इथे माझा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये नंबर लागला आणि दोन हजार एक ते दोन हजार सात असं डॉक्टरांची तिथून वैद्यकीय शिक्षणाची सुरुवात झाली. पण सुरुवात ही शेवट नाही वैद्यकीय शिक्षण, कारण की दोन हजार एक ते दोन हजार पंधरा पर्यंत माझं वैद्यकीय शिक्षण चाललं, पंधरा वर्ष.
हे तितकंच महत्वाचं आहे तुम्हाला सांगणं. म्हणजे अंडर ग्रॅज्युएशन असू द्या, पोस्ट ग्रॅज्युएशन असू द्या, सुपर स्पेशालिटी असू द्या, आणि सोबत मध्ये जे गव्हर्नमेंटने शासनाचे नियम काढले की तुम्हाला कंपल्सरी मेडिकल ऑफिसरशिप करायची, आणि तिथे काही फेल्युअर्स पण, जसं मी म्हटलं की ठीक आहे, माझं दोन हजार एक मध्ये माझा नंबर फर्स्ट याच्यातच लागला, पण पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी मला दोन वर्ष माझे गेले, पण तरी मी तिथे न थांबता मग माझं मी माझं स्पेशलायझेशन बालरोग तज्ञ झालंय. मग माझं के एम हॉस्पिटल मुंबई, सेठ जी एस medical कॉलेजमध्ये तिथं मी डिप्लोमा झालो. पण एक माझ्या मनात खंत होती, माझा डिप्लोमा का झाला. मग डिप्लोमा करताना तिथे मग नॅशनल बोर्ड ऑफ त्याला डी एन बी म्हणतो, एन बी बोर्ड म्हणतो, जशी एक संलग्न संस्था आहे जसे एम डी एम ए साठी, म्हणजे हे ग्रॅज्युएशन नंतरचं बोलतो मी, ओके. मग तिथे माझा ऑल इंडियामध्ये माझा सातवा रँक आला आणि मग मी तिथे सेकंडरी डी एन बी घेतली, जी माझी खंत होती की मी एम डी नाही बनलो, मी D C H D N B करून ती माझी जी इच्छा आहे ती पूर्ण केली.
घेऊया माननीय श्री ॲडव्होकेट अक्षय तोतला सरांकडून. सर, आपले शाळेत स्वागत आहे. माझा प्रश्न.
सर, माझा तुमच्याशी पहिला प्रश्न असा आहे की कायदा करणारेच कायद्याचे उल्लंघन केल्यास न्यायव्यवस्था काय करते?
ते रेंजमध्ये नाही, त्याला पुढे घ्यायला ते म्हणजे.
त्याला पुढे.
आज मुलाखतीला येऊन सगळ्या विद्यार्थ्यांसमक्ष सुरुवातीला एक प्रश्न मला न विचारलेला आहे, इनामदार साहेबांना विचारलेला आहे, पण त्याची थोडीशी चोरी करून इनामदार साहेबांनी खूप चांगलं उत्तर दिलं. त्याचं उत्तर अजून थोडं पुढे घेऊन जातो. त्यांनी विचारलं होतं की विद्यार्थ्यांनी ध्येय कसे ठरवावे. एक दुसरी बाजू पण महत्वाची सगळ्यांनी लक्षात घ्या. मी खूपदा हे अनुभवतोय विद्यार्थ्यांमध्ये, दहावी बारावीचं आपलं अभ्यास किंवा आपलं अनुभव कमी असल्यामुळं एक परिपक्व विचार आपण करायची बऱ्याचदा आपली क्षमता कमी पडते. त्यावेळेस आपल्या कमी वयात आपल्याकडं मोठा निर्णय घ्यायची वेळ येते की आपल्याला आपल्या आयुष्याची दिशा ठरवायची असते. एक कार्यकारी मंडळ आणि तिसरं न्याय मंडळ. कायदे मंडळ कायदा करत असतो आणि त्याची अंमलबजावणी कार्यकारी म्हणजे पोलीस, तहसीलदार, सब डिव्हिजनल ऑफिसर, कलेक्टर हे सगळे कायद्याचा अंमल करतात. कायदा संसद तयार करते आणि न्याय व्यवस्था ते कायदा बरोबर चालू आहे का नाही, त्याचा बरोबर त्याचं एक्झिक्युशन होतंय का नाही याची काळजी ही कायम न्याय व्यवस्था करत असते. तर कायद्यापेक्षा मोठा कोणी नाही आणि कायद्याचं जर उल्लंघन कोणी करत असेल तर कायदाच. असे बरेच उदाहरण आहेत की संसदेत एखाद्या खासदारांनी एखादा कायदा मांडला आणि पुन्हा त्याच कायद्यान्वये त्याच खासदारावर, मंत्र्यांवर कारवाई झाली, असे शेकडो उदाहरणं आहेत.
नजीकच्याही काळात बरेच उदाहरणं असे आहेत. तर कायद्यापेक्षा मोठा कोणी नाही. कायदा केलेला जरी कायदा मोडला तरी तो कायदा त्याला लागू असतोच.
Thank you.
अ, अतिशय रंगतदार असलेली आपली ही मुलाखत. सर, मला एक तुम्हाला प्रश्न घ्यायचा आहे की म्हणला अ, की विद्यार्थ्यांनो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, शेतीच्या माध्यमातून तुम्ही वेगळ्या क्षेत्रामध्ये पडणार आहात आणि शेतीला सपोर्ट करा.
बरोबर.
माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे. आता इथे बसलेले सगळे डॉक्टर, इंजिनियर, बरेचसे लोक आहेत, बरेचशा विद्यार्थ्यांचा कल तिकडे आहे. आपण आपली भारतीय संस्कृती आणि आपलं कृषीप्रधान भारत देश असताना सुद्धा आपल्या माहिती आहे, सध्या जर सगळेच मुलं यातले डॉक्टर, इंजिनियर किंवा काही होणार नाही, तर सगळ्यात मोठं ऑप्शन आपल्याकडे आहे ते शेतीचं. पण आमच्या विद्यार्थी तुम्ही काय सांगू शकाल की बाबा हे जर क्षेत्र आपले बंद झाले तर शेतीमध्ये आपण प्रगती केल्यानंतर आपण एक चांगला माणूस म्हणून जगू शकतो, आपली उपजीविका आपण भागवू शकतो. म्हणजे शेती हा व्यवसाय वेगळा आहे. शेतकऱ्याच्या विद्यार्थ्यांना किंवा शेती करणाऱ्या मुलांना आज मुली देत नाहीत. अतिशय मोठी शोकांतिका आहे. मुलगा काय करतो, शेती करतो म्हणल्याबरोबर लगेच त्याचं पान पलटलं जातं. अ, ही जी दुरावस्था किंवा समाजात असलेली सध्याची परिस्थिती आहे, याबद्दल आपलं मत किंवा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
मी आता आमच्या गावातलीच स्थिती सांगतो. साधारणतः आमच्या गावातले शंभर टक्क्यापैकी नव्वद टक्के मुलं परगावाला काम करतात, पण शेतीकडे कोणीही डुकून पाहत नाही. कारण की त्यांचं कारण काय झालेलं आहे की एखाद्या मुलाला जर नोकरी असेल तरच त्याला मुलगी मिळेल किंवा एखाद्या म्हणजे त्याला शिक्षण असले तर काही हे नाही. पण शेती म्हणलं की सर्वजण पहिल्यांदा हे म्हणतात की बाबा नाही, आम्ही देऊ शकत नाही, तुमच्या मुलाला मुलगी देऊ शकत नाही. तर हे जी उदासीनता आहे शेती संबंधी, असं जर चालत राहिलं तर पुढे भविष्यामध्ये असं होईल की अन्न उत्पन्न करायला तुम्हाला म्हणजे माणसंच मिळणार नाही. प्रत्येक जण जर डॉक्टर इंजिनियर व्हायला तयार आहे तर मग शेतीकडे कोण वळणार आहे? आज घडीला आता मी स्वतः शेतीकडून आलोय. सकाळी मी शेतामध्ये फवारा केला आणि परत इकडं दहा अकरा वाजता मी आलो इकडं म्हणजे कार्यक्रमाला. तर याचं कारण काय आहे, तर तुम्ही स्वतःला म्हणजे स्वतःचं शर्ट मळू नये किंवा अंग खराब होऊ नये अशी याबद्दलचं हे राहू देऊ नका. तुमचं ज्यावेळेस तुमचं आता प्रत्येक मुलाला काही हे नाही, प्रत्येकाला माझ्या मते कुणाच्या तर घरात शेती आहेच, पण काही कारणानं तुम्ही शहरात आलात आणि तुम्हाला आता हे शिक्षण आहे, चालू आहे, ठीक आहे, पण शेतकऱ्यासंबंधीचा जो दृष्टिकोन आहे तो समाजाचा बदलायला हवा आहे. करेल, माझा नंबर सरांकडे आहे, जरूर मला संपर्क करा. धन्यवाद.
सर, खरंच म्हणजे खूप चांगली माहिती दिला. अं, आता आपण बऱ्याच वेळेस मुलाखत घेतोय, प्रकट मुलाखत, परंतु प्रेक्षकाला पण संधी दिलेली दिसत नाही थोडं. तर प्रेक्षकामधून असे कोणी इच्छुक आहे का जे प्रश्न विचारण्यासाठी हात वर करायचा आहे? कोणी इच्छुक असेल तर हा उठ बाळा.
सर, जेव्हा तुम्ही कोण बनेगा करोडपतीच्या हॉट सीटवर बसला होता, तुमच्या समोर अमिताभ बच्चन होते, तर तुम्हाला कसं फील झालं?
म्हणजे एखाद्या माणसाला ज्याला डोळे नाहीत आणि त्याला एकदम डोळे आले तर जी काही भावना असते, किंवा ज्याच्यानंतर काही म्हणजे खायला नाही आणि एकदम पंचपक्वानाचं जर ताट समोर आलं, जी ती भावना असते तीच भावना माझ्या मनात होती की म्हणजे कधीच मी अक्षरशः म्हणजे आमच्या घरच्यांना मी कधी चित्रपटाला बघायला घेऊन गेलो नव्हतं. आणि ती नेहमी मला आमच्या म्हणजे आमची बायको नेहमी मला म्हणत होती की तुम्ही मला चित्रपट दाखवायला घेऊन जात नाही. पण ज्यावेळेस मी घेऊन गेलो आणि अमिताभ बच्चनच्या समोर बोलणं झालं तर अक्षरशः म्हणजे तिला सुद्धा हे वाटलं की अरे मी म्हणलो ही इंडस्ट्री आहे आणि तू त्याला भेटत आहेस, म्हणजे असं आहे. एवढं म्हणजे मला आनंद झाला की मी आमच्या घरच्यांना कधी चित्रपट दाखवलं नाही, पण एक चित्रपटाचा शहनशाह आणि एक एवढा मोठा व्यक्ती मी भेट घालू शकतो, एवढंच आहे मला. आणि त्यांना माहित आहे दोन हजार म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून काहीतरी अशा काही घटना घडत गेल्या की मी नाईलाजानं आई वडिलांच्या आजारपणामुळं किंवा काही कायदेशीर बाबी होत्या त्याच्यामुळे मी ह्या मार्गात आलो. आणि ठीक आहे, शेती निवडला म्हणून मला कधी दुःख नाही. मला खूप अभिमान आहे की मी अन्न पिकवतो आणि मी म्हणजे जे काही व्यक्ती दिसत नाहीत त्यांचं पोट भरतो. त्या दिदीनं गाण्याचं म्हणजे मला माझे आवडते गायक कुमार शानू, आणि मी त्यांच्या गाण्याला खूप म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे एक्क्याण्णवला मी अकरावीला होतो त्यावेळेस पासून मी गाणे म्हणजे त्यांचे म्हणतो. तर दीदीनं म्हणलेलं होतं की गाणं म्हणून दाखवावं, तर कुमार शानूचंच एक गाणं आहे, चित्रपटाचं नाव आहे आशिकी. तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है. पहली मोहब्बत का एहसास है तू, पहली मोहब्बत का एहसास है तू, बुझ के जो बुझ ना पाई ओ प्यास है तू, तू ही मेरी पहली ख्वाहिश तू ही आखिरी है तू, मेरी जिंदगी है, हर जख्म दिल का तुझे दिल से दुआ दे, हर जख्म दिल का तुझे दिल से दुआ दे, खुशियां तुझे गम सारे मुझको खुदा दे, तुझको भुला ना पाया मेरी बेबसी है, तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है. धन्यवाद.
हा छोटा रावण तुमच्या एवढा जर तुमच्या एवढा असेल तर त्याची काय काय मज्जा होत असेल बरं? तर ती मज्जा ह्या कवितेमध्ये आहे. बघा, छोटा रावण आहे, त्याला दहा तोंड आहेत, मग काय मज्जा होत असेल? कवितेचं नाव आहे रावण बाळ. लपाछपी खेळताना रावणाला जागाच नसायची. लपाछपी खेळताना रावणाला जागाच नसायची, कुठेही लपला तरी चार दोन डोकी दिसायची. आंधळी कोशिंबीर खेळताना रावणावर राज्य यायचं. माहिती आहे ना आंधळी कोशिंबीर? डोळ्याला पट्टी बांधून आंधळी कोशिंबीर खेळताना रावणावर राज्य यायचं, डोळे सगळे बांधायला धोतर अख्खं लागायचं. तरी बरं त्यावेळी नव्हतं आपलं क्रिकेट, तरी बरं त्यावेळी नव्हतं आपलं क्रिकेट, रावणासाठी लागली असती दहा दहा हेल्मेट. टी शर्ट क्रिकेटचा, टी शर्ट क्रिकेटचा पायातून घातला असता, नाहीतर डोक्यातून गेलाच नसता. लंगडी असो, खो खो असो, असो अगदी काही, आपल्या गटात रावणाला कोणीच घ्यायचं नाही, आपल्या गटात रावणाला कोणीच घ्यायचं नाही.
सस्य श्यामलां मातरम वंदे मातरम वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित.